गेल्या काही वर्षापासून सामान्य जनतेत निवडणूक प्रक्रियेबाबत संशयाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अधीन राहून निवडणूक पारदर्शी कशी होईल याकडे अजय जेया फाऊंडेशन लक्ष ठेवणार असून बोगस मतदान, पैसे वाटप, निवडणूक आयोगाकडून पक्षपात किंवा गैरव्यवहार याविरोधात फाउंडेशन ठाम भूमिका घेऊन लढणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अजय जया यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. गेल्या अनेक वर्षापासून अजय जया हे ठाण्यातील नागरी समस्या, भ्रष्टाचार याविरोधात लढा देत आहेत. फाउंडेशनच्या वतीने देशात प्रथमच दोन भागामध्ये भ्रष्टाचार प्रदर्शन भरवून छायाचित्रांच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेतील अनियमितता जनतेसमोर उघड केली होती. या प्रदर्शनामध्ये लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी डिजिटल जाहिराती फलक, ज्येष्ठ नागरिक कट्टा, बाकडे यांचा भ्रष्टाचार उघडकीस आणून केला होता. तर रस्त्याची दुरावस्था, वाहतूक व्यवस्थेतील कमतरता आणि कामचुकारपणा, टोईंग व्हॅन याविरोधात अजय जया यांनी जनआंदोलन उभं केलं आहे. निवडणुकीच्या तोंडावरती अजय जया फाउंडेशनने निष्पक्ष, निर्भय आणि पारदर्शक निवडणूक प्रणाली राबवून सुशिक्षित, स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांसाठी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. अजय जया फाउंडेशन प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात उतरणार नसलं तरी योग्य उमेदवार लोकशाहीभिमुख निवडणूक प्रक्रियेसाठी काम करणार आहे.
मी अजय जया फाउंडेशन मार्फत आज पत्रकार परिषद घेत आहे. त्याच्यामध्ये आज अजय जया फाउंडेशन या इलेक्शनमध्ये महानगरपालिकेमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला संबंध न ठेवता डायरेक्टली कॅन्डिडेटला मदत करणार आहेत, जे चांगले आहेत, जे लोकांसाठी ग्राउंड लेवलमध्ये चांगलं मदत करणार आहेत. कुठल्याही पक्षात असू द्या, त्यांना आम्ही सपोर्ट करू, मदत करू. त्याचबरोबर ज्या नगरसेवक भ्रष्टाचारी होते, जे महानगरपालिकेमध्ये नाही जायले पाहिजे, म्हणजे महानगरपालिकेमध्ये ते जाऊन महानगरपालिका अजून भ्रष्ट करणारे जे नगरसेवकांची यादी आहे ते आम्ही एक्सपोज करणार आहेत. जसं भ्रष्टाचाराचं प्रदर्शनमध्ये मी नगरसेवकांनी जसं भ्रष्टाचार केलेले आहेत ते दाखवलेले आहेत, तसेच प्रत्येक नगरसेवकांनी किती पैसे खर्च केले, कोण त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांचे नावं आणि त्यांची डिटेल आम्ही एक्सपोज करणार आहेत. याचबरोबर इलेक्शन कमिशन एका पक्षाला मदत करत असतील किंवा एका कॅन्डिडेटला मदत करत असतील तर तिथे सुद्धा आम्ही इलेक्शन कमिशन विरुद्ध जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते पूर्ण करून त्यांच्या विरोधात लढा देणार आहे. ग्राउंड लेवलमध्ये आमचे जे मेंबर्स आहेत अजय जया फाउंडेशन, ते जागोजागी जाऊन जनजागृती करणार आहेत, चांगले लोकांना मदत करण्यासाठी आणि भ्रष्ट लोकांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. त्याचबरोबर Election Commission mode of sorry code of conduct कोणी व्हायलेट करत असेल तर त्याच्या विरोधात पण आम्ही आवाज उठवणार आहे. याच्यामध्ये लास्टच्या 2 दिवसात जे पैसे वाटप असतात तिथे आमचे जेवढे टीम आहेत ते ऍक्टिव्हली कामं करतील आणि जर पैसे पकडले गेले तर कायदेशीर प्रक्रियेमध्ये तो कॅन्डिडेट बाद होईल याची पूर्ण आम्ही आश्वासन देतो, प्रोसेस करू अशी मी तुम्हाला. आम्ही कुठल्याही पक्षाला आपला आमचा पक्ष असं मानत नाही या क्षणी, कारण हा इलेक्शन महानगरपालिकेचा इलेक्शन आहे, मूलभूत विषयावरती झालं पाहिजे. इथे कुठलाही म्हणजे मोठ्या विचारधाराशी काही संबंध नाहीये. इथे रोड, इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी, लोकांचे किती संबंध, धर्म आणि या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे आज जगण्याकरता ज्या गोष्टी मूलभूत सुविधा आहे त्या विषयावरती कामं करणारे जो कॅन्डिडेट आहे त्यांनाच आम्ही मदत करणार आहे. पक्षाला आम्ही कुठल्याही पक्षाला पाठिंबा देत नाही आणि कुठल्याही पक्षाला आम्ही विरोधक म्हणून या क्षणी आता आम्ही घेत नाही या इलेक्शन.